नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज WhatsAppच्या माध्यमातून पहिली जोडी आलेली आहे. जर्सी बैल आहे, सहा सहा दात, सर्व कामाला लावून दिले जातील, न मारण्याची गॅरंटी देतात दादा. किंमत ठेवली आहे दादा बैलाची 50,000 रुपये. मोबाईल नंबर आहे 9370160470. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला शेतीकामासाठीच मोठ्या बैलजोड्या आलेल्या आहे दोन. त्याच्यामधली पहिली जोडी आहे आणि दादाचा मोबाईल नंबर आहे 7066240804. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीची अधिक माहिती मागू शकता. त्यानंतर दादाकडे आणखी एक मोठी जोडी आहे. दोन्हीही गावरान जोड्या आहेत मित्रांनो. आपल्याला शेतीकामासाठी बैल लागत असतील तर वर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा. 7066240804 हा दादाचा मोबाईल नंबर आहे. आणि समोर जे पाहता स्क्रीनवर ही पुढची जोडी आहे. तर आपण स्क्रीनवर जो नंबर पाहत आहे त्या संबंधित जोडीसाठी तो नंबर त्या स्क्रीनवर दिलेला असतो. त्याच्या नंबरवर कॉल करून आपण त्या त्या जोडीचा व्यवहार करू शकता. गावरान तांबड्या रंगामधले बैल आहे मोठे. या बैलांचीसुद्धा कामाची सर्व गॅरंटी आहे आणि न मारण्याचीसुद्धा गॅरंटी देतात दादा. तर किंमत आणि बाकी माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवर कॉल करून संबंधित माहिती विचारू शकता, गाव वगैरे. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे उल्हास भाऊ जाधव, राहणार काटखेडा. दोन दोन दात गोरे आहे आणि कामाला शिकवलेले आहे. उल्हास भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिला आहे 7057749896. या नंबरवर कॉल करून आपण त्या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. किंवा मग उल्हास भाऊकडे आणखी हे दोन गोरे आहे अवधात, यांची किंमत 40,000 रुपये. मोबाईल नंबर तोच 7057749896. त्याच्यानंतर आपल्याकडे एक गावरान पांढऱ्या रंगामधली मोठी जोडी आली आहे. जोडीची किंमत 60,000 रुपये. मोबाईल नंबर 7822836930 हा मोबाईल नंबर आहे. आणि जे काही शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्यांना बैल विकायचे आहे, आपल्यापर्यंत जे WhatsAppच्या माध्यमातून व्हिडिओ पाठवतात त्यांना एक विनंती आहे, आपण बैलांचा व्हिडिओ काढताना अशा प्रकारे व्हिडिओ काढा, म्हणजे मोबाईलचा कॅमेरा आडवा धरा, त्याच्यानंतर बैल समोरून आणि मागच्या बाजूने दाखवा, जेणेकरून ज्या कास्तकाराला बैल घ्यायचे आहे त्यांना सोयीस्कर होईल. आणि सोबत बैलांची माहिती म्हणजे बैल दाती कसे आहे, शिवाय सर्व आपले कास्तकार बांधवच व्हिडिओ पाहतात, तर बैल मारते किंवा नाही मारत हे सुद्धा सांगत चला. आपलं गाव, नाव, आपण सर्व माहिती दिली तर बैल दाती कसे आहे, किंमत काय आहे, आपलं गाव कोणतं आहे, ही सर्व माहिती जर मिळाली कास्तकाराला तर समोरच्या कास्तकाराला व्यवहार करण्यासाठी सोपं होते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आणखी कोणा कास्तकाराला आपल्या चॅनलवर बैल पाठवायचे असतील तर माझा मोबाईल नंबर आहे 952 936 75 67. नंबर पुन्हा एकदा ऐका, 952 936 75 67 हा मोबाईल नंबर आहे. या नंबरवर आपण आपल्या जोडीची माहिती आणि जोडीचा चांगला एक व्हिडिओ पाठवू शकता, जो आपण यूट्यूबच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत पोहोचू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.